भारतीय राज्यघटनेची निर्मिती, सोप्या भाषेत सारांश. नमस्ते मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, भारतीय राज्यघटनेची निर्मिती. आपला भारत देश जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे आणि या लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणजे आपली राज्यघटना, कॉन्स्टिट्यूशन. ही राज्यघटना कशी तयार झाली, कोणामुळे झाली आणि यासाठी किती कष्ट लागले? 1. पार्श्वभूमी, गरज का भासली? मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 1947मध्ये आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यावर लगेच मोठा प्रश्न उभा राहिला. आता आपला देश चालणार कसा? प्रश्न: इंग्रजांचे जुने कायदे वापरायचे की नवे बनवायचे? उत्तर: कोणताही देश चालवण्यासाठी काही मूलभूत नियम लागतात. हे नियमच देशाला दिशा देतात. मुख्य उद्देश: प्रत्येक नागरिकाला समानता, स्वातंत्र्य आणि न्याय मिळावा. या सगळ्यासाठी एका कायद्याच्या पुस्तकाची गरज होती, ज्याला आपण राज्यघटना, कॉन्स्टिट्यूशन म्हणतो. 2. संविधान सभेची मागणी आणि स्थापना. संविधान सभा म्हणजे काय? ती लोकांची अशी एक मोठी टीम होती ज्यांना राज्यघटना बनवायचं काम दिलं गेलं होतं. मागणी: 1895, लोकमान्य टिळकांनी पहिल्यांदा स्वराज्य विधेयकमध्ये भारतीय नागरिकांसाठी मूलभूत हक्कांची मागणी केली होती. 1922, महात्मा गांधींनी स्पष्टपणे सांगितलं होतं की भारताची राज्यघटना भारतीय लोकच तयार करतील. 1934, M. N. Roy. M. N. Roy या कम्युनिस्ट नेत्याने अधिकृतपणे संविधान सभेची मागणी केली. स्थापना, कॅबिनेट मिशन योजना. 1946, दुसऱ्या महायुद्धानंतर इंग्रजांनी भारताला स्वातंत्र्य देण्याची तयारी दाखवली. त्यांनी कॅबिनेट मिशन नावाचा एक गट भारतात पाठवला. या मिशनच्या योजनेनुसारच 1946मध्ये संविधान सभेची स्थापना झाली. सदस्य निवड. संविधान सभेचे सदस्य कसे निवडले गेले? त्यांची निवड थेट निवडणुकीने झाली नाही, तर प्रांतीय विधानसभांमधून, प्रोव्हिन्शियल असेंब्लीज, अप्रत्यक्ष निवडणुकीने, इनडायरेक्ट इलेक्शन झाली. एकूण सदस्य 389, यातले काही ब्रिटिश प्रांतांमधून आणि काही देशी संस्थानांमधून होते. संविधान सभेचे कामकाज. संविधान सभेचं कामकाज म्हणजे एखाद्या महान यज्ञासारखं होतं. अनेक मोठी माणसं एकत्र आली आणि त्यांनी काम सुरू केलं. पहिली बैठक, 9 डिसेंबर 1946, संविधान सभेची पहिली बैठक झाली. या बैठकीला मुस्लिम लीगने बहिष्कार घातला, म्हणजे ते आलेच नाहीत. तात्पुरते अध्यक्ष. या पहिल्या बैठकीत सर्वात वयस्कर सदस्य असलेले डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांना तात्पुरते अध्यक्ष बनवले गेले. स्थायी अध्यक्ष. 11 डिसेंबर 1946, दुसऱ्या बैठकीत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जे नंतर भारताचे पहिले राष्ट्रपती झाले, यांची संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष म्हणून निवड झाली. उद्दिष्टांचा ठराव, ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन. 13 डिसेंबर 1946, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एक ऐतिहासिक ठराव मांडला, ज्याला उद्दिष्टांचा ठराव म्हणतात. या ठरावात त्यांनी सांगितलं की आपली राज्यघटना कशी असेल, त्यात काय काय असेल. यात न्याय, समानता, स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्व, सोव्हरेंटी या मूल्यांचा समावेश होता. हाच ठराव नंतर आपल्या राज्यघटनेच्या उद्देशिकेचा, प्रिएम्बल, आधार बनला.
फाळणीचा परिणाम: 3 जून 1947 माउंटबॅटन योजना, माउंटबॅटन प्लॅन जाहीर झाली आणि भारत पाकिस्तान फाळणी निश्चित झाली. संविधान सभेची नवी रचना. फाळणीमुळे मुस्लिम लीगचे सदस्य पाकिस्तानमध्ये गेले. त्यामुळे संविधान सभेची सदस्य संख्या 389 वरून 299 झाली.
4. मसुदा समिती, ड्राफ्टिंग कमिटी मायनस मुख्य नायक.
मित्रांनो, राज्यघटना लिहिणं हे काही सोपं काम नव्हतं. त्यासाठी एक खास टीम तयार केली गेली, जिला मसुदा समिती, ड्राफ्टिंग कमिटी म्हणतात. ही समिती म्हणजे आपल्या संविधानाची खरी शिल्पकार. स्थापना 29 ऑगस्ट 1947. अध्यक्ष the chief architect Doctor Babasaheb Ambedkar. या समितीचे ते अध्यक्ष होते आणि त्यांच्यामुळेच आपल्याला इतकी सुंदर आणि परिपूर्ण राज्यघटना मिळाली. म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जाते. सदस्य: या समितीमध्ये डॉक्टर आंबेडकरांसोबत एकूण सात सदस्य होते. या समितीचं काम होतं वजा जगातल्या सगळ्या चांगल्या राज्यघटनांचा अभ्यास करायचा आणि त्यातून आपल्या देशासाठी एक उत्तम मसुदा, ड्राफ्ट तयार करायचा. 5. संविधान निर्मितीचा प्रवास: किती वेळ लागला? मसुदा समितीने अथक परिश्रम केले. वेळ: राज्यघटना तयार करायला लागलेला एकूण वेळ होता 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवस. चर्चा: या काळात अनेक बैठका झाल्या. तयार केलेल्या मसुद्यावर अक्षरशः हजारो दुरुस्त्यांवर, अमेंडमेंट्स चर्चा झाली. प्रत्येक तरतुदीवर, प्रोव्हिजन खूप खोलवर विचार करण्यात आला. खर्च: या कामासाठी जवळपास 64 लाख रुपये खर्च झाले होते. तेव्हाच्या काळात ही खूप मोठी रक्कम होती. अभ्यास: संविधान सभेने जवळपास 60 देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास केला. 6. संविधान स्वीकृती आणि अंमलबजावणी. हे दोन दिवस खूप महत्वाचे आहेत, जे प्रत्येक भारतीयाला माहीत असायला हवेत. स्वीकृती दिवस: 26 नोव्हेंबर 1949. या दिवशी संविधान सभेने आपली राज्यघटना स्वीकारली आणि अधिनियमित, अडॉप्टेड अँड एनॅक्टेड केली. या दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि इतर सदस्यांनी मसुद्यावर सह्या केल्या. या दिवशी नागरिकत्व, निवडणूक, तात्पुरती संसद अशा काही तरतुदी लगेच लागू झाल्या. त्यामुळेच नोव्हेंबर 26 हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. प्रजासत्ताक दिवस: 26 जानेवारी 1950 या दिवशी संपूर्ण राज्यघटना लागू करण्यात आली. या दिवसापासून भारत एका प्रजासत्ताक, रिपब्लिक देश बनला, म्हणजे आपल्या देशाचा प्रमुख वारसा हक्काने न निवडता लोकांकडून निवडला जाईल. त्यामुळे जानेवारी 26 हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. 26 जानेवारीची निवड यासाठी केली गेली, कारण 1930मध्ये याच दिवशी काँग्रेसने पूर्ण स्वराजची घोषणा केली होती. 7. अंतिम स्वरूप, मूळ संविधान. जेव्हा संविधान तयार झालं तेव्हा ते कसं होतं?
उद्देशिका, प्रिॲम्बल 1. भाग, पार्ट्स 22. कलमे, आर्टिकल्स 395. परिशिष्टे, स्केड्युल्स 8.
मित्रांनो, या सगळ्या प्रक्रियेत समानता, न्याय आणि लोकशाही या मूल्यांना खूप महत्त्व देण्यात आलं. यामुळेच आजही आपली राज्यघटना एक जिवंत दस्तऐवज आहे, जी वेळेनुसार बदलत जाते आणि देशाला एकत्र ठेवून प्रगतीची संधी देते. तर हा होता आपल्या महान भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीचा प्रवास. ही निर्मिती फक्त कायद्याचं पुस्तक नव्हती, तर विविधतेत एकता, युनिटी इन डायव्हर्सिटी या भारताच्या आत्म्याला दिलेला एक संविधानिक आकार होता.
जय हिंद. वंदे मातरम.